उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते नवीन पोलीस ठाण्याच्या इमारतीचं उद्घाटन. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील दापोडी पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचं उद्घाटन उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी श्री पवार यांनी नवीन इमारतीची पाहणी केली. यावेळी अधिकारी कक्ष, आवक जावक बार्निशी, सीसीटीव्ही, वायरलेस डेबुक, मुद्देमालसह कारकून कक्ष, तपास पथक, हिरकणी कक्ष, पुरुष व महिला विश्रांती कक्ष, खेळाचे मैदान, बैठक कक्ष, प्रसाधनगृह आदी कक्षांची माहिती प्राप्त करून घेतली. यावेळी कार्यक्रमात मुख्यमंत्री सात कलमी कार्यक्रमाचं सादरीकरण करण्यात आले. तसेच पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या अंतर्गत करण्यात आलेल्या नवीन विकास कामांची माहिती देण्यात आली. यावेळी विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, आमदार अमित गोरखे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त श्रीमती स्वप्ना गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन हिरे, पोलीस अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते.